श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कुलदेवतेच्या महत्त्वाबद्दल आणि मंगल कलश का आणि कसा ठेवावा याविषयी. ज्या देवतेच्या उपासनेतून आपल्या जीवनात आध्यात्मिक प्रगती सुरू होते ती देवता म्हणजे आपल्या कुळाची देवता, कुलदेवता. जर ती देवता पुरुष असेल तर आपण तिला कुलदेव आणि स्त्री रूपात असेल तर तिला कुलदेवी असं म्हणत असतो. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी आणि संपूर्ण जीवनात मार्गदर्शनासाठी आपण ज्या कुळात जन्म घेतो त्या कुळातील देवता आपली कुलदेवता असते. कुलदेवतेच्या पूजेसाठी एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे मंगल कलश. ज्या घरामध्ये मंगल कलश असतो तिथे कोणत्याही प्रकारचं संकट सहजपणे येत नाही आणि जरी काही अडचणी आल्या तरी हा मंगल कलश त्या संकटाला स्वतःवर घेतो आणि आपल्या घराचं संरक्षण करतो. तो आपल्या कुटुंबाभोवती एक ऊर्जा कवच तयार करतो आणि अशा कठीण प्रसंगी योग्य मार्ग दाखवतो. त्यामुळे मंगल कलश घरात असणं अत्यंत आवश्यक आहे. लवकरच नवरात्री सुरू होणार आहे, त्यामुळे या काळात घरात मंगल कलश कसा आणि कुठे स्थापित करावा याबद्दलची सविस्तर माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यासोबतच कलश कोणत्या दिशेला ठेवावा, कलश स्थापनेसाठी कोणता मंत्र म्हणावा, कलशासाठी लागणारं साहित्य कधी आणि कसं बदलावं, कलशावर ठेवलेला नारळ जर खराब झाला तर त्याचं काय करावं आणि देवघरात जागा नसेल तर इतर कुठेही कलश तुम्ही ठेवू शकता. तर ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता, पण जर त्या दिवशी तुमचा मासिक धर्म सुरू असेल तर काळजी करू नका. नवरात्रीचे सगळेच दिवस हे शुभ मानले जातात, त्यामुळे तुम्ही दुसऱ्या कोणत्याही दिवशी कलशाची स्थापना करू शकता. आणि जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर अशा परिस्थितीत कोणता दिवस योग्य असेल याची माहिती मी पुढच्या भागात तुमच्यासोबत शेअर करेन. मंगल कलशासाठी तुम्ही तांब्याचा, पितळेचा किंवा स्टीलचा कलश वापरू शकता. मात्र एकदा तुम्ही जो कलश निवडलात तर तो फक्त मंगल कलश म्हणूनच वापरायचा आहे, तो इतर कोणत्याही पूजेसाठी वापरायचा नाही. कलशावर सर्वप्रथम कुंकवाने स्वस्तिकाचं चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि सौभाग्यतेचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिकाच्या मधोमध चार बिंदू, बाजूला दोन रेषा आणि खालून वर पाच रेषा काढायच्या आहेत. तर हा मंगल कलश समुद्र मंथनाचं प्रतीक मानला जातो, त्यामुळे घरात सौख्य, समृद्धी आणि चैतन्य टिकून राहतं. यानंतर कलशात पाणी भरायचं आहे. फार जास्त पाणी आपल्याला भरायचं नाही, कारण वर नारळ आपण ठेवणार असल्यामुळे पाणी ओसांडू नये. कलशात तुम्ही एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा, दुर्वा आणि एक फूल टाकायचं आहे. कलशावरील नारळ हे मंदराचल डोंगराचं प्रतीक मानलं जातं. कलशातलं पाणी म्हणजे सागर, कलशाचं भांड म्हणजे विष्णू आणि नारळावर बांधलेलं सूत म्हणजे वासुकीनाग असं मानलं जातं. तर या सर्व गोष्टींनी तयार झालेला कलश आपल्या घरात धन, शांतता आणि ऊर्जा आणतो.
कलशाभोवती तुम्हाला कुंकवाचं किंवा कलाव्याचा धाग्याचा सूत गुंडाळायचा आहे. हे सूत वातावरणातील सकारात्मक ऊर्जा स्थिर ठेवतं. नारळ निवडताना तो नवीन पाण्याने भरलेला आणि शक्य असल्यास तो सोललेला असावा. बाजारात मिळणारे देवीचे डोळे नाक लावल्यास हा कलश अधिक आकर्षक आणि देवी स्वरूप वाटतो. कलशात पाच पानं घालायची असतात, आंब्याची किंवा विड्याची. जी पानं तुम्हाला सहज मिळतील ती तुम्ही वापरू शकता. पण एकदा एखाद्या प्रकारची पानं वापरली तर ती सुद्धा पुढे आपल्याला त्याच प्रकारची पानं वापरायची आहेत आणि या पानांना सुद्धा गंध कुंकू लावायचा आहे. तर ही पानं काही दिवस फ्रेश राहतात कारण ती पाण्यात ठेवलेली असतात, पण जर ती सुकली किंवा खराब झाली तर ती कधी बदलायची हे मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणारच आहे. तर नवरात्रीच्या मंगलदायी काळात घरात मंगल कलशाची स्थापना करून देवीचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. त्यामुळे आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. नवरात्रीत अनेक प्रकारच्या मंगल कलशाची स्थापना केली जाते, पण बऱ्याच लोकांना हे कळत नाही की आपण घटस्थापनेसाठी ठेवणारा कलश आणि कुलदेवीच्या नावाने ठेवणारा मंगल कलश एकच आहे का? तर याचं उत्तर आहे नाही. घटस्थापनेसाठी जो कलश वापरला जातो तो नऊ दिवसांपुरता असतो, पण जो कलश आपण आपल्या घरात कुलदेवीच्या नावाने देवघरात ठेवतो तो कायमस्वरूपी असतो. तो दरवर्षी काढायचा किंवा हटवायचा नसतो. हा मंगल कलश देवघरात किंवा देवघराच्या जवळ ठेवायचा असतो, पण थेट जमिनीवर ठेवायचा नाही. एक लहानसा चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती तांदळाने अष्टदल कमळ काढायचा आहे, हळद कुंकू त्यामध्ये वाहायचा आहे आणि त्यावरती हा कलश आपल्याला ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे चौरंग नसेल तर एक प्लेट घ्या, त्यामध्ये तांदूळ तुम्हाला भरायचा आहे आणि त्यावरती कलश ठेवायचा आहे. कलशात पाणी भरून त्यावर नारळ ठेवायचा आहे आणि तो नारळ आपल्या कुलदेवीचा प्रतीक असतो. शक्य असल्यास त्या नारळाला देवीचे डोळे, नाक किंवा नाग डोळे जे आहेत तर ते लावायचं आहे किंवा देवीचा मुखवटा सुद्धा तुम्ही वापरू शकता. या कलशाभोवती गजरा किंवा वेणी ठेवली तरीही चालेल, कारण देवीला फुलं, गजरा आणि वेणी ही प्रिय आहे. तसंच तिच्या नावाने कलशावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. या मंगल कलशासमोर दररोज पंचोपचारे पूजा करायची आहे, हळद कुंकू व्हायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि देवीची प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहिती नसेल तर तुम्ही ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे या नवार्णव मंत्राचा जप करू शकता. आता कलश कुठे ठेवायचा आहे तर सगळ्यात शुभ दिशा म्हणजे ईशान्य कोपरा. देवघरात असेल तर उत्तमच, पण तिथे जागा नसेल तर तुम्ही किचनमध्ये सुद्धा ठेवू शकता. पण लक्षात ठेवा, जिथे मासिक धर्मादरम्यान जाणं शक्य नसेल, जिथे मांसाहार केला जातो तिथे ठेवू नका. किचनमध्ये शक्य नसेल तर तुम्ही तो हॉलमध्ये ठेवू शकता, पण अशा ठिकाणी जिथे सतत येणं जाणं होत नाही तिथे एक चौरंग ठेवायचा आहे, त्या त्यावरती तांदळाची आपल्याला प्लेट ठेवायची आहे आणि त्यावरती कलशाची स्थापना करायची आहे. बेडरूममध्ये कधीही कलश ठेवू नका. तर या प्रकारे योग्य रीतीने श्रद्धेने आणि भक्ती केल्यास आपल्या घरात देवीचं वास्तव्य होतं आणि आपल्याला देवी भरभरून आशीर्वाद देते. एकदा का आपण नवरात्रीमध्ये मंगल कलश देवघरामध्ये स्थापित केला की तो फक्त नऊ दिवसांसाठी नसतो, तर तो संपूर्ण वर्षभर घरात ठेवायचा असतो. त्यामुळे त्यामध्ये ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला कशा सांभाळायच्या हे माहिती असणं गरजेचं आहे. कलशाखाली ठेवलेले तांदूळ जर खराब झाले, तुटलेले फुटलेले असतील तर ते फेकून देण्याऐवजी पक्ष्यांना खायला घालायचे आहेत.
हे तांदूळ तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी बदलू शकता, पण जर गरज वाटली तर मंगळवार किंवा शुक्रवार या शुभ दिवशी सुद्धा बदलू शकता. त्याचप्रमाणे जेव्हा तांदूळ तुम्ही बदलाल तेव्हा कलशातलं पाणी सुद्धा तुम्हाला बदलायचं आहे. उदाहरणार्थ जर तुमची कुलदेवी तुळजाभवानी असेल तर मंगळवारी पाणी बदला आणि जर तुमची कुलदेवी महालक्ष्मी असेल तर शुक्रवारी बदलणं योग्य ठरतं. कलशातील पाणी तुळशीच्या झाडावर सोडू नये. घरात असलेल्या इतर झाडांना ते पाणी तुम्हाला घालायचं आहे. कलशात ठेवलेली सुपारी आणि नाणं खराब झालं तर ती सुद्धा तुम्हाला बदलायची आहे. सुपारी पाण्यात विसर्जित करायची आहे. कलशावर ठेवलेली पाच पानं दर आठवड्याला तुम्हाला बदलायची आहेत. शक्य नसेल तर ती कोमजलेली किंवा सुकलेली असतील तर ती तुम्हाला लगेचच बदलायची आहेत. नारळ हा विशेष महत्त्वाचा असतो आणि जर नारळाला तडा गेला तर काहीच घाबरायचं कारण नाही. तो नारळ आपल्याला फोडायचा नाही, कारण तो कुलदेवीचा प्रतीक मानला जातो. तर तो नारळ तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. असं म्हटलं जातं की तुमच्यावर येणारी संकट तो नारळ स्वतःवर ओढून घेतो. जर नारळाला कोंब फुटला तर ते अतिशय शुभ लक्षण मानलं जातं. कोंब जर छोटा असेल तर नारळाचं तुम्ही तसंच ठेवू शकता, पण जर कोंब मोठा झाला असेल तर नारळ मातीच्या कुंडीमध्ये लावू शकता, त्याचं झाड होईल आणि ते झाड सुद्धा तुमच्या घरावरती देवीचा आशीर्वाद कायम ठेवेल. जर नारळ सुकला असेल तरीही तो तुम्हाला बदलायचा आहे. त्यासाठी देखील मंगळवार किंवा शुक्रवार हेच दिवस योग्य आहेत. नवरात्रीच्या दिवसांमध्ये अडचण आली आणि तुम्ही तो कलश ठेवू शकला नाही तर नंतर नवरात्रीच्या नंतर तुम्ही कोणत्याही दिवशी तो ठेवू शकता. त्यानंतर सूतक चालू असेल तर त्या काळात कलश ठेवायचा नाही. सूतक संपल्यानंतर मंगळवार किंवा शुक्रवारी तुम्हाला हा कलश स्थापायचा आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.